Good morning guys, नमस्कार. स्वागत आहे तुमचं आपल्या Priya k Pritam YouTube चॅनलवरती. आज आहे सर्व पित्री अमावस्या आणि उद्यापासून घट बसणार आहे, तर नवरात्र येते, नवरात्रीच्या हार्दिक शुभेच्छा. आणि आज आपण त्यांच्यासाठी सर्व नैवेद्य केलं आहे. आज ॲक्च्युली मी काही रेसिपी वगैरे नाही दाखवली आम्ही, कारण दोघंही खूप गडबडीत होतो सकाळपासून. रात्री 3 वाजेपर्यंत आम्ही किचन आवरत होतो, पूर्ण सेटअप केला. त्यानंतर आज आम्ही म्हणजे सकाळी उठल्यापासून बाळाला सांभाळण्यापासून, बाळाला पण काल लस दिल्यामुळं खूप जास्त रडत होतं बाळ आज, आणि त्यामुळे मग त्याला खूप म्हणजे सांभाळण्यातच वेळ गेला. सांभाळता सांभाळता प्रियाने पूर्ण स्वयंपाक पटापट करून टाकला आणि त्यानंतर आता आम्ही नैवेद्य ठेवला आहे. बट मी फक्त एक ओव्हरलुक देतो की आज प्रियाने पुन्हा काय काय बनवलंय. हे बघा, खीर बनवली, भेंडीची भाजी बनवली, गवार बनवली. आज आळूच्या वड्या बनवल्या, कारण ह्या मागच्या वेळेस भेटल्या नव्हत्या आळूचे पानं, यावेळेस भेटले आणि मग ते बनवलेत. कारलं बनवलं, डांगरची भाजी बनवली, कढी बनवली, वरण बनवलं, भजे बनवले, पापड बनवले, कुरडई बनवली, मेथीची भाजी बनवली, चपाती बनवली, वरण पण बनवलं डाळसोबत. आणि एवढं सगळं करून आता आम्ही मोकळे झालोय. हे बघा, माझ्या बायको किती थकली.
खूप थकली, 2-2.5 वाजले.
3 वाजलेत, अडीचचं कुठं आली?
चला
तुला टाइमच माहित नाही. 3 वाजले, ते अडीचचं कुठं आलं, तिला टाइमच माहित नाही. सो अजून एक आज एक आमची म्हणजे माझं एक पार्सल येतं आहे, खूप भारी आहे, खूप एक्सायटेड पार्सल आहे. मी ते तुम्हाला या ब्लॉगमध्येच दाखवणार आहे.
बस जास्त नाही.
पूजा झाली, जेवण झालं आणि ज्याचा वेट होता ते आलं आहे माझं पार्सल. आता बघा आपण, मी पहिले ना प्रियाच्या हातातून अनबॉक्सिंग करतो आणि मग तुम्हाला सांगतो की काय आहे ते. थंबनेल बघून तर तुम्हाला समजलंच आहे मी नेमकं काय घेतलंय. ॲक्च्युली ते सरप्राईज नाही आहे, म्हणजे सगळ्यांसाठी सरप्राईज नाही आहे, बट प्रियाला ही गोष्ट माहितीच नाही आहे. माझ्याकडे लॅपटॉप होतं विंडोजचं आणि मला आता त्याला हार्डली 6-7 महिनेच झालेले, बट माझ्या एडिटिंगला त्याला मला खूप जास्त प्रॉब्लेम येत होते. हां, परंतु ते मला खूप महाग पडत होतं आणि आता ते खूप जास्त प्राईस ड्रॉपमध्ये भेटलं मला, प्राईस ड्रॉपमध्ये भेटलं. शिवाय मी माझा लॅपटॉपसुद्धा एक्सचेंज केला. आता आला आहे, आता प्रियाला दाखवू आपण, तिची रिॲक्शन नोट करू काय आहे, चिडते की प्रेमात घेते, आता बघूया. ये क्या है?
Protein powder.
Protein powder?
माझं
असं चौकोनी डब्यात प्रोटीन पावडर येतं का?
बाळाचे डायपर.
धर तू बघ काय, ओपन कर.
आता तू तू ओपन कर, मी तुला तेच सांगतो, एकदा ओपन कर आणि तुझ्यासोबतच सगळ्यांना बघू दे काय आहे. Surprise surprise. मस्त झोपली होती मॅडम, थकले आज सकाळपासून काम करून करून.
मी थकली ना, म्हणजे माझे पाय एवढे दुखतायत, एवढे दुखतायत पाय.
आमच्या बाबू झोपलाय ना, म्हणून असा अंधार करून बसला.
कंटिन्यू स्टँडिंग आहे ना. सीझर.
हाताने नाही कापता येणार का तुला?
द्या ना प्रीती.
तू खूप अंधार येतोय हा घरात.
लाईट लावा ना.
थांब, सीझर आणतो पहिले. हे घे.
दरवाजा लावायचं. हे लेबल लागेल का तुम्हाला?
नाही. काय आता सांग.
बापरे, एवढं जड काय? एवढं जड काय? खरंच जड आहे खूप.
बघ ना आता, विटा तर नाही आल्या.
काय माहित दगड का बिटाय. द्या ते सीझर परत दिले ठेवून.
परत सीझर का आता? हे बघ ना, हे ओढ ना.
मग
थांब थांब थांब.
खोलू का?
हा.
अरे.
काय आहे?
आताच एक होता ना तुमच्याकडे लॅपटॉप?
ते विकलं मी.
म्हणजे तुमचे खेळ चाललंय वाटतं, एक विकता एक घेता, एक विकता एक घेता, काय?
वा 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 वा.
वाव.
वा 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 वा.
जाम भारी दिसते हे बघा.
दाखव.
Silver play button.
Silver play button आहे का ते?
तसंच दिसतंय ना?
हम्म.
खोलू का?
हा, खोला आता.
हे बघा. हा. बापरे.
<laughs> आता रेडी. <laughs> कोणती भाषा आली हो प्रीतू?
5-6 भाषा येतात त्यामध्ये.
हा का?
आवडला का तुला?
जाम भारी, खूप स्लिम आहे.
आणि किती हलका आहे, उचल आता, उचल बघ.
स्लिम, खूप हलका आहे. हलका पण आहे, स्लिम पण आहे. असं टॅप टाईप म्हणजे कुठं पण घेऊन जाऊ शकतो.
आता यूज करशील ना?
मला टाइम नाही ना यूज करायला.
बापरे, अशी कोणती बिझी राहते तू?
आता
पंतप्रधानांच्याकडे कामाला आहे काय? <laughs>
आता बाळ आहे ना मग.
अच्छा, बाळामुळे मला वाटलं असं काय बिझी राहते एवढी. कसं वाटतं पण तुला सांग.
जाम भारी, जाम भारी. ही भाषा कुठली कुठली येते?
चल आता सेटअप मारून देतो मी.
हा, पहिले माझे फोटो व्हिडिओ टाकायचे.
बापरे, ते फोटो व्हिडिओचे काय काय हे काय काय एडिटिंग करायला साठी घेतलं मी ते.
काय? हा, मग माझे फोटो नको का मग?
हा मग टाकतो ना, तुझा वॉलपेपर लावतो बस.
हा, माझं आणि बाळाचं नाही, तुमचं तिघांचं. आपला आपलं तिघांचं.
बापरे, मला तर विसरायलाच लागले आता. ठीक आहे,
नाही तर फक्त बाळाचं लावा.
बरं ठीक आहे, चालेल.
म्हणजे तुम्हाला राग नको आणि मला पण नाही.
मला असं राग नाही तुझा लावल्यावर. छान आहे ना?
जाम भारी. एक्सचेंज केला का तुम्ही?
एक्सचेंज केला तो वाला.
तो वाला दिला नाही. तो आताच घेतलेला, तो 6 महिने पण नाही झाले त्याला.
मग हा पण आत्ताच घेतला ना.
आता घेतला मला माहितीये, पण तुम्ही एवढा साधला बद्दल का करता 10 वेळा?
आता याच्यात तुला आनंद मिळाला आणि ते त्याच्याकडे तू पाहत तरी होती का?
एका ह्याच्यात तुम्हाला आनंद नाही का? त्याला जड होत.
हा, माझं हे भारी आहे ना. चल मग.
तो तुम्ही गेम साठी घेतला होता, मला माहितीये.
पण आता तू गेमच खेळू दिला नाही, मग विकून टाकलं मी
मी काय बोलते, मेन इम्पॉर्टंट, आता जे आपण कॅमेऱ्यात फोटो काढतो आपल्या, ते याच्यात पटकन येतील का?
सगळं लगेच एका सेकंदात तुला दाखवतो ना.
म्हणजे त्याला खूप टाइम लागायचा, खूप वेळ लागायचा.
त्याला टाइम लागायचा, ते विंडोज होता ना, त्याला विंडोज होता तो. हा ऍपल आहे, ऍपल वरून लगेच एका मिनिटात, आणि कॅमेऱ्यात काढलेलं पण एका मिनिटात.
हा, मग टेन्शन नाही.
ए प्रिये, आज तू आराम कर बबड्या, मी आज कॉफी बनवतो तुझ्यासाठी.
बनवा अशी पण मी खूप थकली.
हो मला माहिती आहे, तुझी ही अवस्था बघून तुझ्या पतीला करमत नाही ग.
आता करमत नाही, बघवत नाही, बघवत नाही.
हो ना, म्हणजे अस्वस्थ अस्वस्थ होत. हो अस्वस्थ होत मला. वर्षा उसगावकर सारखं नाही बोलू शकत बाई,
ती व्याकरण मराठी बोलते,
व्याकरण नाही बोलत, शुद्ध मराठी बोलते.
शुद्ध मराठी, खूप
त्यांच्याकडे खूप शब्दकोश आहे, शब्दकोश. आपल्याकडे तसं नाही बाई,
जे जास्त पुस्तक वाचतात ना त्यांना म्हणजे ही भाषा जास्त येतात.
कसे शब्द येतात. हो, मी कमी पुस्तक वाचतो म्हणून मला असं होतं. सगळं क्लीन करून घेतो किचन. आता पसारा झाला का? हे बघ इकडे याची मॅजिक इकडे बघ. आता विचार कर, हे असं आहे भाई, गेलं काय आहे? हे बघ, काय आहे?
हा, सरळ आहे.
असं हे व्हॅक्युम क्लीनर, आगारोचं जे व्हॅक्युम क्लीनर आहे ना, याच्यासारखं व्हॅक्युम क्लीनर मी अजूनपर्यंत बघितलं नाही. पहिलं
खरंच खूप भारी.
पोचा पण मारतं, पोचा पण मारतं आणि व्हॅक्युम पण करतो.
सगळं पोचा पण मारता. हे आता हे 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 काढा बरं.
सगळं उचलून घेतो, क्लीन पण करतो. आणि एवढी घाण जमा होते, किती घाण जमा होते प्रेतू, बापरे.
मग
किती झाली जमा दाखव, काढा ना ते, ते काढा ना.
दाखव. हे बघ, 2 मिनिटात एवढी घाण आणि सगळी घाण याच्यात आली.
बापरे किती काळं पाणी,
आता पूर्ण व्हॅक्युम करून घेतलं त्यांनी,
खरंच पूर्ण पूर्ण कोथिंबीरचे ते तुकडे वगैरे सगळे आले ना.
म्हणून हे आवडतं मला. दुधाची कॉफी बनवायची आहे, भांड्यात बनवतो. आज ब्रू पिऊया, ब्रू ब्रूम. हे थोडं पाणी. प्रिया आहे ना पाणी टाकतच नाही, प्रिया पूर्ण दुधातली बनवती आणि मी थोडंसं पाणी टाकतो नेहमी. 1 2. मी लगेच सॉफ्टवेअर अपडेट करून घेतलं. त्याचं आलेलं होतं macOS Sequoia 15.0. So मग मी लगेच ते अपडेट पण करून घेतला. तर जसं की तुम्हाला माहिती आहे, आज माझं मॅकबुक आलं आहे आणि प्रियाने त्याची अनबॉक्सिंग केली. ठीक आहे, थोडीशी गडबडीत केली, तिला ॲक्च्युली ते प्रॉपर जमलं नाही, बट it's okay. आनंदाची गोष्ट म्हणजे असं की मला हा मॅकबुक ॲमेझॉनच्या ग्रेट इंडियन सेलमध्ये भेटला, तोही खूप मस्त ऑफरमध्ये. माझ्या एडिटिंग प्रोजेक्टसाठी मी MSIचा गेमिंग लॅपटॉप यूज करत होतो, ज्याची कॉस्ट अराउंड 65,000 होती. तेव्हा मला मॅकबुक घ्यायचा होता, बट तो तेव्हा 1 लाख रुपयेपर्यंत होता आणि मी वेट करत होतो तेव्हा ऑफरचा, बट मला काही तेव्हा ऑफर भेटली नाही. बट लकीली ह्या ऑफरमध्ये मला तो माझ्या एक्सचेंजमध्ये खूप चांगल्या अमाऊंटमध्ये भेटला. एक्सचेंज केल्यानंतर माझा लॅपी, लिटरली सांगतो, याचा एक्सपिरियन्स ट्रिमेंडस आहे. अनबॉक्सिंग केली, बट मी तुम्हाला दाखवतो एक मेन गोष्ट. ॲपलचा मॅकबुक घेतला, अनबॉक्सिंग केली, एकदम लाईट वेट आहे. माझा उचलायला मला दोन हातांशिवाय जमत नव्हतं, म्हणजे तो इतका हेवी होता. ऑब्व्हियसली गेमिंग लॅपटॉप होता, बट हा एकदम लाईट वेट आहे, एकदम इझी टू कॅरी आहे. 1.24 किलोग्रॅमचं वजन आहे फक्त आणि वन फिंगर ओपन होतो. याला जास्त ताकद लागत नाही. ओपन केल्या गेल्या डायरेक्टली डिस्प्ले ऑन होतो. ॲक्च्युली पासवर्ड टाकल्यानंतर टच ID आहे, इथे टच ID येतो. पहिले जे macbook air यायचे ते इंटेल प्रोसेसर सोबत यायचे, बट ॲपलनी 2020 पासून ते डिस्कंटिन्यू करून स्वतःची ॲपल सिलिकॉन चिप चालू केली आहे आणि हेच माझं प्रोसेसर पण आहे. बट एडिटिंगसाठी हे बाप आहे डायरेक्ट, एकदम तगडं आहे. याचं मशीन एकदम जबरदस्त आहे आणि एडिटिंग, माझी व्हिडिओ एडिटिंग याने अजून फास्टअप होणार आहे, स्पीडअप होणार आहे. याचा खूप आनंद आहे, कारण मला त्या विंडोजच्या लॅपटॉपमध्ये खूप जास्त टाईम लागायचा एक्सपोर्टिंगसाठी पण, म्हणजे व्हिडिओ पूर्ण एडिटिंग करायला पण. आणि जेव्हा मोठे प्रोजेक्ट असायचे माझे तेव्हा ते खूप जास्त लोड घ्यायचा. बट याच्यात तसं मला काही प्रॉब्लेम येणार नाही, I hope. पण आता आज मी पहिली माझी एडिटिंग यामध्ये करणार आहे. श्री गणेशाय करतोय मी आता, खूप आनंदी आहे. याची मेमरी कमी येते, 256 GBच येतं, त्यामुळे एक SDD पण घेतली मी सोबत. ही 1 TBची SDD आहे. यामध्ये सर्व आता माझ्या व्हिडिओ प्रोजेक्ट्स वगैरे असतील, जेणेकरून माझ्या मॅकवर जास्त लोड येणार नाही आणि ते कायमच स्मूथली राहीलच. बाकी याचा टचपॅड एकदम सेन्सिटिव्ह आहे. माझ्या लॅपटॉपला मला माऊस वापरावा लागायचा, ॲक्च्युली इतका स्मूथ त्याचा नव्हता. आणि शिवाय याच्या टचपॅडची एक गोष्टच वेगळी आहे, म्हणजे खूपच जास्त युजर फ्रेंडली टचपॅड आहे हा पूर्ण. त्यानंतर प्रोसेसर पण एकदम फास्ट आहे, स्पीकर एकदम मस्त दिले आहेत याला, खूप खूप छान आवाज आहे. आणि डिस्प्ले ऑब्व्हियसली रेटायना डिस्प्ले आहे, त्यामुळे best in class in the market आहे डायरेक्ट. सो हा आहे माझा एक छोटासा रिव्ह्यू माझा ॲपलचा मॅकबुकचा. स्टुडंट असतील, तुम्ही बिझनेस प्रोफेशनल असतील किंवा तुमचं व्हिडिओ एडिटिंग किंवा क्रिएटर असतील तर तुमच्यासाठी एकदम बेस्ट आहे. फोटो एडिटिंगसाठी पण ऑसम लॅपटॉप आहे. म्हणजे 40-50 हजारच्या खाली आता सध्या तर चांगले ॲक्च्युली प्रोजेक्ट, काही व्हिडिओ प्रोजेक्ट वगैरेसाठी 40-50 हजारच्या रेंजमध्ये जर तुम्ही लॅपटॉप बघत असतील तर तुम्हाला हा ॲपलचा लॅपटॉप फॉर शुअर एकदम मस्त आहे. जर तुम्ही आयफोन वापरत असतील, जसं आता मी आयफोनमध्येच फोन शूट करतो, मी फोन शोधत होतो इकडे, व्हिडिओ शूट करतोय. जर आयफोन असेल तर ह्या दोघांचं कॉम्बिनेशन एकदम बाप आहे. यांची इकोसिस्टीम एक नंबर आहे. जे मोबाईलमध्ये आहे ते सेम ॲज it is तुम्ही मॅकबुकवरती करू शकतात आणि दोघांचंही इकोसिस्टीम एकदम भारी. याचा पण कदाचित मी तुमच्यासाठी व्हिडिओ घेऊन येऊ शकतो जर तुम्हाला हवा असेल तर. ॲक्च्युली हा टेकचा विषय झाला, माझे प्रत्येक व्ह्युअर्स टेक रिलेटेड नाही आहे, बट ज्यांची क्युरियोसिटी आहे की हो Apple macbook अजून काही जाणून घ्यायचं आहे, मी हवं तर दुसऱ्या चॅनलवर त्याचा व्हिडिओ टाकेल, पण नक्की कमेंट्स करून सांगा की अजून काही त्यामध्ये डिटेल बघायची आहे.